निळगुण येथील शासनमान्य रास्त भाव धान्य दुकानाचा कुणबी समाज साले ग्रुप अध्यक्ष सुभाष गुगलेंच्या हस्ते उद्घाटन. माणगाव तालुक्यातील निळगुण गावात बामणोली 2 या शासनमान्य नवीन रास्त भाव धान्य दुकान सुरू करण्यात आले आहे. या दुकानाचा उद्घाटन समारंभ रविवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता कुणबी समाज साले ग्रुपचे अध्यक्ष सुभाष गुगले यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचे व ग्रामस्थांचे देगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दिनेश गुगले व कुटुंबीय तसेच विठ्ठल गुगले, जयराम गुगले मित्र परिवार यांनी स्वागत केले. निळगुण गावातील ग्रामस्थांना यापूर्वी अर्धा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या बामणोली गावात रेशनिंगचे धान्य आणण्यासाठी जावे लागत होते. त्यामुळे आपल्या गावातच रेशनिंगचे दुकान असावे असे निळगुणच्या ग्रामस्थांची मागणी होती. आता निळगुण गावात हे शासनमान्य धान्य दुकान परवानाधारक चांदूर विविध विकास कार्यकारी सेवा सह सोसायटी यांच्यामार्फत सुरू करण्यात आली असून हे रास्त भाव धान्य दुकान सुरू झाल्याने निळगुण गावातील ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होते. या दुकानाच्या उद्घाटन समारंभाला चांदूर विविध विकास सोसायटीचे chairman Nitin Waghmare, vice chairman Dilip Gugle, सदस्य काशीराम गुगले, प्राध्यापक भारत पवार आदी मान्यवरांसह ग्रामस्थ व महिला मंडळ निळगुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.